जय सियाराम मंडळी, मी सौ तृप्ती चव्हाण बेले आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे मराठवाडा उपपीठ श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून 28 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 आणि आज या दिंडीचा तब्बल 12वा दिवस. आपण सर्वजणांनी सकाळपासूनचा हा दिंडीचा प्रवास पाहिला. आता दिंडी विश्रांतीनंतर पुढील मार्गासाठी प्रस्थान करत आहे. त्यामुळे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते या वसुंधरा पायी दिंडीच्या दुसऱ्या सत्रामध्ये. चला तर मग आपण सुद्धा या वसुंधरा दिंडीमध्ये सामील होऊयात आणि पाहूयात आणि त्याचा आनंद घेऊयात. जय सियाराम.
आता वसुंधरा पायी दिंडीने अजिंक्य तारा हॉटेलच्या मागे खिल्लरवाडी फाटा, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणहून अल्प अशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा उत्साहात आणि जल्लोषात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या सिद्धपादुकांना आकर्षक आणि सुगंधित फुलांनी सजवलेल्या रथात विराजित करून दिंडीने पुन्हा पुढील ठिकाणी प्रस्थान करण्याची सुरुवात केली आहे. युवा म्हणजे राष्ट्राची ताकद, समाजाची ऊर्जा आणि भविष्याचे आशास्थान. प्रत्येक काळात समाजाला पुढे नेणारी शक्ती ही युवा शक्तीच असते. आजच्या वेगवान युगात जेथे तंत्रज्ञान, विज्ञान आणि आधुनिकता झपाट्याने बदलत आहे, तेथे जागृत, जबाबदार आणि सजग युवा वर्गाची उपस्थिती ही काळाची सर्वात मोठी गरज बनली आहे. युवा म्हणजे फक्त वय नव्हे, तर विचारांची ताजगी आणि कृतीची जिद्द होय. आध्यात्मिकतेचे अर्थ केवळ पूजापाठ नव्हे, तर स्वतःचा आत्मा ओळखणे, विवेक वापरणे आणि समाजहितासाठी जगणे असा आहे. संत तुकाराम, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज यांसारख्या व्यक्तींनी तरुणपणीच आत्मविश्वास, श्रद्धा आणि ध्येयवादी विचार दाखवले. तसेच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या उद्बोधनातून प्रेरित होऊन अनेक युवा या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसतच असतील. कारण आध्यात्मिकदृष्ट्या जागृत युवा स्वार्थापेक्षा परमार्थाला प्राधान्य देतात. सेवा, सत्य आणि शिस्त याचा स्वीकार करणारा तो युवा असतो. याच मार्गावरती चालणारे युवा आपल्याला या दिंडीमध्ये दिसतच असतील आणि त्याचे एकमेव कारण ते म्हणजे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या योग्य संस्कारांनी हा सर्व युवा इथे आपल्याला दिसत आहे.
हॉटेल राज दरबार महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच भक्तगणांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. या ठिकाणी अन्नदान करणारे भाग्यशाली दाते आहेत विशाल कमलाकर आव्हाड. आपल्या गुरुसेवेला खरंच सलाम आहे. याच ठिकाणी पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीतवासी नाथ महंत तुची योगी राया.
पायी दिंडीतील यात्रेकरूंच्या अंतःकरणात एकच भावना उसळत आहे, गुरुभेटीची उत्कंठा. प्रत्येक पावलागणिक त्यांच्या मनात केवळ एकच ध्यास आहे, गुरूंच्या चरणी पोहोचायचंय, त्यांचा साक्षात्कार घ्यायचाय. तप्त उन्हात धुळींच्या रस्त्यावरून चालताना शरीर थकलेलं असतं, पण मन मात्र आनंदाने भरलेलं असतं. त्यांच्या डोळ्यांमध्ये थकव्यापेक्षा अधिक तेज असतं, कारण त्या नजरेत गुरूंचं दर्शन जिवंत झालेलं असतं. सर्वच यात्रिकी नामात दंग होऊन चालत आहेत. गुरूंना नमस्कार करताना सर्व थकवा हरपून जाईल. प्रत्येक पाऊल म्हणजे श्रद्धेचं प्रतीक, प्रत्येक घामाचा थेंब म्हणजे भक्तीचं अर्घ्य. आणि जेव्हा मार्गात वारा झुळूक देतो तेव्हा जणू पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचा आशीर्वाद त्यांच्या पावलांना बळ देतोय. ही चाल केवळ प्रवास नाही, तर ही एक आत्मिक ओढ आहे, एक भावयात्रा आहे, एक जिथे उद्दिष्ट आहे केवळ गुरुभेटीचं.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
युवा सेनेमार्फत सांगोला चौक, महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सांगोला तालुक्यातील सर्व युवतींनी रासायनिक खतांचे दुष्परिणाम आणि सेंद्रिय खतांचे फायदे याविषयी अतिशय सुंदर पथनाट्य सादर केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
हॉटेल राजदरबार, महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे वृक्षारोपणाची मोहीम राबवण्यात येत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी
संपूर्ण परिसरात दिंडी आगमनाप्रित्यर्थ सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. ढोल ताशाच्या गजरात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे अगदी थाटामाटात स्वागत करण्याची जय्यत तयारी केली आहे. महिला वर्ग ही काही मागे नाही, त्यांनी सुद्धा शृंगार करून मंगल आरतीसाठी तयार झाले आहेत. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांच्या आगमन होताच सर्व भाविक प्रफुल्लित झाले व आता फक्त गुरुभेटीची ओढ आहे. सर्व भक्तगण, यात्रिकी, युवा सर्वांनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे अंतःकरणपूर्वक स्वागत केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
आता पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांना संतपीठावरती विराजमान करण्यात आले. पुरोहितांद्वारे व यजमानांच्या हस्ते अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन संपन्न झाले व सर्व यात्रिकींनी, भाविकांनी, भक्तगणांनी सांजारतीचाही लाभ घेतला. आरती संपन्न होताच अनेक नवनवीन भक्त व साधक शिष्य दर्शनासाठी उपस्थित होते.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
देवदत्त मंगल कार्यालय, महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच भक्तगणांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. तसेच अन्नदान केले ते भाग्यशाली दाते आहेत श्री नंदकुमार लक्ष्मण घायतिडक. आपल्या हातून सर्वात श्रेष्ठ दान झाले आहे. आपल्या सेवेला खरंच तोड नाही. त्याचबरोबर महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश होता. त्याचे भाग्यशाली दाते आहेत श्री शिवकुमार माधवराव सुदमुळे. आपल्या ही निस्वार्थ सेवेला खरंच सलाम आहे.
नाथ महंता
आपण सर्वजणांनी आनंद घेतला या वसुंधरा पायीदिंडीतील दुसऱ्या सत्राचा. आता शेजारती संपन्न होईल व सर्वच यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.